शिव जसा मोठा होत आहे तशी त्याची खाऊची लिस्टही वाढत चालली आहे. खूप वेळ झाला कोल्हापुरातून येताना आजीने दिलेली शेंगदाणा बर्फी मागत होता. संपला आहे असं सांगूनही बरणी घेऊन शिल्लक राहिलेल्या तिळगुळातून एक तरी असू दे रे अशी आशा धरून शोध चालू केला होता. मग मीच म्हटलं चॉकलेट चिप्सपेक्षा काहीतरी पौष्टिकच मागतोय ना, तर मग बनवूयात. मग काय
काय झालं बाळ, संपलंय त्यातलं, आपण बनवायचं दुसरं. ओ ग.
मग काय, निघालो आम्ही इन्ग्रेडियंट्स आणायला. जाताना शिवची सायकलही सोबत घेतली होती. मार्टमध्ये पोचल्यावर बाकीच्या सगळ्या वस्तू राहू दे, स्वतःसाठीच्या वस्तूचा शोध घेत तो पावडरच्या डब्यापर्यंत पोचला. घेते की नाही म्हणून त्या पावडरच्या डब्याचे स्टिकर काढत होता. कोणी बघायच्या आधी मी पावडरचा डब्बा परत ठेवला आणि पावडरच्या डब्याला बाय बाय म्हणून आम्ही तिथून निघालो. मी मदत करतो म्हणून ओझं उचलण्याचा निरागस प्रयत्न त्याने चालू केला होता. घरला जाताना आम्हाला चांदोमामा भेटला. त्याला हाय करताना तो म्हणाला, अरे थांब नंतर भेटतो, आता ड्युटीसाठी ऑन the way आहे. घरला जाता जाता संध्याकाळ झालेली होती. मग एक चिऊचा आणि काऊचा घास खाऊन आम्ही गेलो खेळायला, पण झोपेचा काही पत्ताच लागला नव्हता. मग काही वेगळाच खेळ चालू झाला.
तुला बघितलं का कुठं? मला तर दिसलाच नाही तो मगापासून. कुठे गेला शिव? शिव कुठे गेला? शिव दिसतच नाही, कुठे गेला? <laughs>
हुश, आत्ता आला कंटाळा. आता गुड नाईट म्हणून तो तर चालला झोपायला. हा आमचा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.